रस्ते म्हणजे ट्रॅफिकचा प्रश्न भाषणात पण उल्लेख झालेला आहे, त्याबद्दल.
दिंडोरीचा सिंहस्थ कुंभमेळ्यात NASHIK ते अकराळे फाट्यापर्यंत चारपदरीकरणाला मंजुरी मिळालेली आहे. ओझरखेडच्या सांडव्यावरच्या पुलाला त्या ठिकाणी त्या सिंहस्थातच मंजुरी घेतलेली आहे. दिंडोरीतल्या फ्लायओव्हरचा विषय सिंहस्थातच घ्यावा अशा पद्धतीने सुरू आहे. आणि अकराळा फाटा ते पुढचा जो सटाण्यापर्यंतचा जो काही भाग आहे तो हॅममध्ये पूर्वी दिलेला आहे. त्याच्या संदर्भात नितीन गडकरी साहेबांना भेटून आणि हॅमचं जी कंडिशन अजून 4 वर्ष बाकी आहे ती लगेच संपवून शासनाने त्याच्यात मध्यस्थी करून आणि आम्हाला शासनामार्फत हा चारपदरीकरण रस्ता करून द्यावा. कारण आज दिवसेंदिवस आपण बघतो अगदी संध्याकाळच्या वेळेला तर अगदी 2-2, 3-3 तास एका एका गावांमध्ये उभं राहावं लागतं. काही ठिकाणी मध्येच रस्त्यांवर सुद्धा ट्रॅफिक जाम होते. एखादा दुसरा छोटा मोठा ॲक्सिडेंट झाला किंवा एखादी गाडी बंद पडली तर मला वाटतं 4-4, 5-5 तास त्या ठिकाणी सगळ्यांना, मग त्याच्यात मुख्यतः जे पेशंट लोक असतात त्यांना सुद्धा मोठी अडचण त्या ठिकाणी होत असते. म्हणून तो रस्ता चारपदरीकरण करण्यात.
साहेब, आज आपल्या वणीमध्ये जे नूतन इमारतीचे भूमिपूजन झालं, काय सांगाल?
आज वणीत नूतन इमारत नाही, इमारतीचं विस्तारीकरण अशा पद्धतीनं आज इथं हा कार्यक्रम आयोजित केला होता. निमित्त नाममात्र उद्घाटन होतं, परंतु त्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्यात आणि म्हणूनसाठी मी आपल्या माध्यमातून तमाम वणीवासियांना आणि मतदारसंघातील जनतेला दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो, सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही आज दीपावलीच्या दिवशी माझ्या हातून एका चांगल्या कामाचा शुभारंभ करून घेतला. का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जे एक सामाजिक सभागृह अनेक वर्षापासून ते थोडंसं जीर्ण अवस्थेत होतं, त्याचं नूतनीकरण करून आणि जे लागते तो निधी उपलब्ध करून देण्यासाठीचं मी त्या ठिकाणी आज शुभारंभ केला आहे. काम चांगल्या पद्धतीचं करून घ्यावं अशा पद्धतीनं मी आपल्याला सगळ्यांना विनंतीही करतो.
करतो. सौंदाणे येथे किराणा दुकानामध्ये गांजा मिळाला आणि आपल्या अन्न औषध प्रशासनाची कारवाई, काय सांगाल?
आज हे मी पहिल्यांदा ऐकलं, तसं मी याच्या अगोदर काय ऐकलं नाही, मी डिपार्टमेंटकडून माहिती घेतो. परंतु गांजा हा तसा अन्न औषध तो काय म्हणून विकला, नशा म्हणून किंवा कसं, तर ते जनरली नशा म्हणूनच विकतात, परंतु निश्चित त्याच्यावर कार्यवाही करण्याची मी सूचना देईन.
जनतेला तुम्ही दीपावली चालू आहे, अन्न औषध प्रशासन आपल्याकडे खातं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी अन्न औषध प्रशासनचा मंत्री निव्वळ सण म्हणूनच नाही, तर तुम्ही तर जे हरी आहात. मी वारीच्या वेळेला सुद्धा 15 दिवस अगोदर का वारीला जाणारी जी सर्वसामान्य गरीब आणि विशेषतः म्हातारी माणसं जी एवढ्या लांबून पायपीट करत जातात त्यांना कोणीतरी एक पुण्यकर्म म्हणून त्यांना अन्नदान करत असतात, पण ते अन्न जर भेसळ असेल तर त्याला देऊनही पाप का पुण्य, त्याविषयी आपण त्याच्या 15 दिवस अगोदर तेव्हापासून डिपार्टमेंटला जागी केलं, डिपार्टमेंटला सूचना दिल्या. आता ह्या दिवाळीच्या अगोदरपासून एक सक्त नोटीस काढली, एक टोल फ्री नंबर तयार केला आहे आणि त्याच्यावर जर काही अशा कंप्लेंट्स आढळल्या तर त्या थेट डिपार्टमेंटच्या कमिशनरकडे जातात. रोजच्या रोज त्याचा आढावा घेतला जातो आणि त्या पद्धतीनं कार्यवाही केली जाते.
धन्यवाद सर.